श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येला भाद्रपद अमावस्या त्याचबरोबर दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून अडोतीस मिनिटांनी मंगळवारी होणार आहे आणि या अमावस्याची समाप्ती जी आहे तर ती दोन ऑक्टोबरला बुधवारी मध्यरात्री होणार आहे. आणि म्हणून आपल्याला ही जी अमावस्या आहे तर ती उदयतिथीनुसार दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या साजरी करायची आहे. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा शेवटचा दिवस मानला जातो. त्या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध पिंडदान केले जाते. या दिवशी ज्या पितरांचे मृत्यू तारीख जी आहे तर ती माहिती नसते त्यांचं श्राद्ध केलं जातं. त्याचबरोबर अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी श्राद्ध आणि दान दर्पण केलं जातं. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी उपाय किंवा तोडगे खूप प्रभावी मानले जातात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर सर्वपित्री अमावस्येला आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपली कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्याचं सोनं होईल असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. घरातील नकारात्मकता, जे काही वाईट शक्ती आहे त्यांचा नाश होऊन जाईल आणि आपली प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला, हेल्पफुल वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस खूप वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटतं, परंतु अमावस्या दिवस हा वाईट नसून खूप चांगला दिवस मानला जातो. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा नेहमीपेक्षा अधिक प्रमाणामध्ये असतो आणि या दिवशी चंद्र हा आपल्याला दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. ह्या अमावस्येचा जो काही प्रभाव आहे तर तो पाण्यावर पडत असतो.
म्हणून या दिवशी समुद्राला भरती, ओहोटी यासारख्या गोष्टी होत असतात. बघा, सगळ्यात जास्त पाणी हे आपल्या शरीरामध्ये असतं, म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी भीती वाटल्यासारखं वाटत असतं. कधी कधी अचानक आपलं डोकं दुखायला लागतं किंवा अंग भरून येतं आणि वाईट गोष्टी घडणार आहे या याची भीती आपल्याला वाटत असते. म्हणूनच बघा, या दिवशी जर आपण काही सेवा उपाय जर केले तर जीवनातील ज्या अडचणी आहेत, दोष आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होऊन जातील. तर पहा, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येला बुधवारी करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्या दृष्टीने खूप मेहनत करत आहात, खूप कष्ट करत आहात, परंतु खूप मेहनत कष्ट करून देखील तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नसेल तर हा उपाय नक्की करा. तुमच्या प्रयत्नांना शंभर टक्के यश मिळून तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत भांडणं होत असतील, वाद होत असतील, क्लेश होत असतील आणि एकमेकांशी पटत नसेल, त्याचबरोबर सतत पैशांच्या अडचणी तुम्हाला येत आहेत, कुटुंबामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला की कुठून ना कुठून तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने निघून जातो, यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या पानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आंबा आणि आंब्याचं झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्यांची पानं ही अतिशय शुभ मानली जातात. घरासमोर आंब्याचं झाड असतं त्या घरामध्ये कधीही वाईट संकटही येत नाही. या झाडांच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत या झाडाची पूजा केली जाते. आंब्यांच्या पानांचा उपाय हा शुभ कार्यासाठी सुद्धा होतो. आंब्यांचे पानं आणि लाकडाशिवाय हवन हे होत नाही. आंब्यांच्या पानांचे भरपूर असे उपाय शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. आपले भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा उपाय केला जातो. आंब्यांच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा मुक्त होऊ शकतो. जर तुम्ही आर्थिक समस्यांसह इतर संकटांमध्ये त्रस्त असाल तर तुम्ही हा एक उपाय या सर्वपित्री अमावस्येला नक्की करा. उपाय केल्याने तुमच्या जीवनातील शंभर टक्के अडचणी ह्या दूर होऊन जातील. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे आपल्या कुटुंबावरती वाईट संकट अडचणी ह्या येत असतात. तर यासारखे संकट अडचणी तुमच्या घरावर येऊ नये यासाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याची जी अमावस्या असते त्या अमावस्येला या आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्या घरावर कोणत्याही नकारात्मक शक्तींचा प्रभाव होऊ नये यासाठी करायचा आहे. किंवा कुणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव तुमच्या घरावर केलेला असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी इडापिडा, वाईट शक्ती, त्याचबरोबर नजरबाधा यापासून दूर होण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत.
अकरा आंब्याची पानं घेताना स्वच्छ घ्यायची आहेत, खराब आपल्याला पानं घ्यायची नाही, स्वच्छ घेत घ्यायची आहे, तुटले फुटलेली घ्यायची नाही. तर पहा, ही अकरा आंब्याची पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर त्याचं तुम्हाला एका धाग्यामध्ये तोरण करायचं आहे आणि तोरण केल्यानंतर त्या पानांवरती तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने थोडी कुंकवाची पेस्ट करायची आहे आणि त्याच्या साहाय्याने श्रीराम असं लिहायचं आहे. याचं एक तोरण करून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असेल ती दूर होऊन जाते आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होते. जर आपल्या घराला कोणी दोष लावलेले असतील तर ते दूर होतात आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. असा हा एक उपाय देखील तुम्हाला बुधवारी सर्वपित्री अमावस्येला करायचा आहे. तर बघा, हे तोरण तुम्हाला किती दिवस ठेवायचं आहे, ते हे तोरण तुम्हाला दोनच दिवस तुमच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्याची पानं सुकतात आणि ते सुकलेली पानं आपल्याला त्या दरवाजावरती ठेवायची नाही, ते लगेच तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच दिवसांपासून आर्थिक समस्यामध्ये असताल, पैशांच्या अडचणी तुम्हाला जाणवत आहेत, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर तुम्हाला आंब्यांची अकरा पानं घ्यायची आहेत. अतिशय प्रभावशाली उपाय आहे. आंब्याची अकरा पानं घेताना सांगितल्याप्रमाणे ती स्वच्छ घ्यायची आहेत, कुठे तुटले फुटलेली घ्यायची नाही. यानंतर या पानांना त्यानंतर तुम्हाला अकरा आंब्याची पानं एक पांढऱ्या कलरचा धागा घेऊन एकावर एक अशी ही पानं बांधायची आहेत आणि त्यानंतर ही पानं जी आहेत तर तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. अगदी थोडंसं मध प्रत्येक पानाला लागेल अशा पद्धतीने मधामध्ये ही पानं बुडवायची आहेत. नंतर ही पानं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायची आहेत. तर पहा, या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे आणि हा उपाय करण्याला विशेष महत्त्व या दिवशी दिलं जातं. जर तुम्हाला खरोखर पैशांच्या अडचणी जाणवत असतील तर तुम्ही हा उपाय सर्वपित्री अमावस्येला करायला विसरू नका. ही पानं महादेवाच्या मंदिरात तुम्हाला घेऊन जायची आहे. तिथे घेऊन गेल्यानंतर तुम्हाला शिव मंदिरामध्ये ही पानं नेल्यानंतर तुम्हाला शिवपिंडीवरती जी अशोक सुंदरीची जागा आहे तर त्या ठिकाणी ही पानं तुम्हाला ठेवायची आहेत, म्हणजे अर्पण करायचे आहे. महादेवांची अतिशय लाडकी पुत्री अशोक सुंदरी ही एक देवी होती आणि जर तिला आपण मधामध्ये बुडवलेली ही आंब्यांची पानं अर्पण केली, आपल्या पैशासंबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊन जातात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते. तर पहा, तुम्हाला मी स्क्रीनवरती अशोक सुंदरीची जागा शिवपिंडीवरती कुठे असते हे तुम्हाला मी एका चित्रामध्ये दाखवलेले आहे. तर तुम्ही ते पाहून त्याच जाग्यावरती तुम्हाला हे जे अकरा पानं आहेत तर ते अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, कलह होत असतील आणि आर्थिक संकट जर येत असतील तर तुम्हाला तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही पूजा करून होईल तेव्हा तुम्हाला त्या पाण्यामध्ये आंब्याचं एक पान टाकायचं आहे आणि ते पाणी जे आहे तर ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे.
आणि त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींवरती सुद्धा ते पाणी शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि घरातील सर्व दोष अडचणी ह्या दूर होऊन जातात. घरामध्ये सुख शांती जी आहे तर ती नांदायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही पहा, हा एक उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की करा. ह्या उपायाने सुद्धा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्याचबरोबर तुम्हाला जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणीला सामना करावा लागत असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येत असेल, त्याचबरोबर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्या आंब्याच्या झाडाला नमस्कार करून तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. या उपायाने यशाचा मार्ग खुला होतो, प्रगती ही तुमची होत राहते. तर असा हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल किंवा तुमचा एखादा शत्रू आहे तो तुम्हाला माहीत आहे किंवा माहीत देखील नसेल, एखाद्या व्यक्तीमुळे तुम्हाला सतत त्रास होत असेल, तुमची महत्त्वाची कामे त्या व्यक्तीमुळे पूर्ण होत नसतील किंवा तुम्हाला एखादा आजार आहे त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी आंब्यांच्या पानावरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे. ही पानं तुम्हाला घेऊन जाऊन हनुमानांना अर्पण करायची आहे. या उपायाने हनुमानांची कृपा तुम्हाला लाभते आणि जीवनातील सर्व संकट अडचणी ह्या दूर होऊन जातात. म्हणून तुम्ही हा एक उपाय सुद्धा शत्रू त्रास दूर करण्यासाठी करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.